आजपासनं राज्यामध्ये नवी वीज दरवाढ लागू करण्यात आलेली आहे. त्यामुळे स्वाभाविकच सर्वसामान्यांच्या चिंतेमध्ये वाढ होते. ऐन उन्हाळ्यामध्ये वीज दरवाढीचा शॉक सर्वसामान्यांना सहन करावा लागणार आहे, कारण आजपासनं राज्यामध्ये नवी वीज दरवाढ लागू होते. वीज बिलामध्ये सरासरी 7.5% वाढ होणार आहे. वीज बिलामध्ये किमान 50 रुपयांची वाढ होणार आहे. तर आजपासनं राज्यामध्ये नवी वीज दरवाढ लागू होते आहे आणि वीज बिलामध्ये किमान 50 रुपयांची वाढ यामुळे होणार आहे. आणि याविषयीचे अधिक अपडेट्स घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अजय माने सध्या आहेत. अजय, एकीकडे कडक उन्हाळा आहे सगळ्या राज्यामध्ये आणि त्यात हा वीज दरवाढीचा शॉक सर्वसामान्यांना बसतोय.
गुरु, जसं तू म्हटलास की आता उन्हाच्या झळा ज्या आहेत त्या लागताना सुरू झालेल्या आहेत आणि त्यातच आता सर्वसामान्यांच्या किंवा महाराष्ट्र राज्याच्या नागरिकांना जे आहे त्यांच्या खिशाला कात्री लागणार आहे पुन्हा एकदा, कारण की वीज दर जो आहे त्याच्यात वाढ होणार आहे. यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महावितरणमध्ये जेवढं आपण सोयी घेतो त्याच्यावर तर वाढ होणारच आहे, पण इंधन दरवाढीचा सुद्धा मुद्दा आहे आणि इंधन दरवाढ झाल्यामुळे आता त्याचाही भार जो आहे तो नागरिकांवर पडणार आहे आणि त्यामुळे नागरिकांच्या खिशाला थेट 1 एप्रिलपासून 50 रुपयाची कात्री जी आहे ती वरती लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं जर पाहिलं तर माझ्याकडे संपूर्णतः आकडेवारी जी आहे ती समोर आलेली आणि ह्यात जर पाहिलं तर या आधी म्हणजे सिंगल फेज म्हणजे आपल्या ज्या घराच्या लाईनी असतात, ज्या घरात आपण जी वीज वापरतो त्याच्यासाठी आपण ह्या आधी जे आहे ते 116 रुपये फक्त जे आहे ते मोजायचो, पण तो आकडा जो आहे तो आता 116वरून थेट 128वर गेलेला आहे. तर 3 फेजसाठी जर आपण पाहिलं तर 3 फेजसाठी आपण 385 रुपये या आतापर्यंत मोजत होतो, पण आता तोही आकडा जो आहे तो 425वर गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. असे अनेक गोष्टींचे मुद्दे जे आहेत ते समोर आलेले पाहायला मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या ऑफिसात काम करतो, कार्यालयात काम करतो किंवा मग आपण ज्याला कमर्शियल बिल्डिंग, कॉर्पोरेट हाऊसेस बोलतो त्याचा पर युनिटचा फेज होता.
बरोबर, त्यामुळे एकूणच सगळ्यांना ही वीज दरवाढ लागू होणार आहे आणि ऐन उन्हाळ्यामध्ये या सगळ्यांचा फटका हा सर्वसामान्यांच्या खिशाला बसणार आहे.